चला, स्वागत आहे एक जण लाईव्हमध्ये. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं कट झालता.
कुठं दिसतो? दुसऱ्याला दुसऱ्याला नाही. तिथं नाही येणार का लाईव्ह?
त्याचं जोडलं आता. त्याचं जोडलं. स्वागत आहे लाईव्हमध्ये. एक जण आहे लाईव्हमध्ये.
इकडे या मग आता दिसन.
नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं कट झालं मध्ये. दिसलं. चला, 10 जण आहे लाईव्हमध्ये.
तिथं बसलं तरी कनेक्ट होईल ना आता.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
8 जण आहे लाईव्हमध्ये.
29 जण आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे तुमचे. नेटवर्क प्रॉब्लेम होता माझं, मध्येच लाईव्ह बंद करावा लागला.
नामदेव पवार म्हणतात हाय. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा नामदेव पवार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
सुंदर म्हणतात hi brother and sister. Hi दादा, स्वागत आहे तुमचं.
हाय दादा, स्वागत आहे तुमचे.
प्रवीण पाटील म्हणतात हर हर महादेव, ओम नमः शिवाय. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
हनुमान शर्मा म्हणतात राजकीय राज बाला महिला शिक्षण प्रशिक्षण केंद्र अल्मोड़ा उत्तराखंड में पहले पहाड़ से. स्वागत आहे दादा लाईव्ह में.
कुठून आहात आपण?
41. उत्तराखंड सांगितलं त्यांना.
हां सर.
स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे नाव आहे गणेश गायकवाड 544.
नमस्ते भाऊ भाऊ आणि भाभी. नमस्ते दादा तुम्हाला.
नमस्ते, स्वागत आहे तुमचे लाईव्हला.
शिवाजी बी म्हणते कुठले तुम्ही? आम्ही छत्रपती संभाजीनगरहून. तुम्ही कुठून आहात?
आपण कुठून आहात?
केदार म्हणतात हॅलो हॅलो दादा. निलेश तरटे म्हणतात शांति का पड़ा पाठ अध्याय का विजय अंधकार के सिखाया हमें नफरत का विजय प्यार हमें. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. संदेश क्षीरसागर म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा. प्रदीप सिंग म्हणतात हाय. प्रवीण पाटील म्हणतात तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहता का? नाही दादा, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये.
आम्ही संभाजी. स्वागत आहे तुमचे परत एकदा लाईव्हला.
निलेश तरटे म्हणतो ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
प्रदीप सिंग स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. परत रॉयल म्हणतात hi good evening. Good evening तुम्हाला. परत सुशील म्हणतात हाय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक डन करा.
चला 32 जण आहे लाईव्हमध्ये. सुशील रोटे म्हणतात कुठं राहता? आम्ही गाव वाघोला, तालुका फुलंब्री. सगळ्यांनी व्यवस्थित कमेंट टाकले तर आम्ही, नाहीतर रिमूव्ह केला जाईल. 32 जण आहे लाईव्हमध्ये. सर्व बायोमध्ये.
कुठून कुठून बघताय आम्हाला कमेंट करा. निलेश तरटे म्हणतात ओटी भरली का?
ओटी.
हो.
हो.
चला, गणेश गायकवाड 544 यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे परत एकदा. वैभव सूर्यवंशी म्हणतात सांगलीवरून स्वागत आहे दादा.
स्वागत आहे दादा तुमचे लाईव्हला.
निलेश तरटे निलेश तरटे म्हणतात पाटील भाई नमस्कार. नमस्कार दादा तुम्हाला.
नमस्कार. शुभेच्छा तुम्हाला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
काय जेवण वगैरे झाले तुमचे? चला, सहा जण आहे लाईव्हमध्ये. निलेश तरटे म्हणतात ओम नमो शिवाय जय.
ओम नमः शिवाय. 13 जण लाईव्हला. चला, कमेंट करा फास्ट.
चला, 13 जण आहे, पटपट कमेंट करा कुठून कुठून बघताय. आणि आमच्या गणेश गायकवाड 544 यूट्यूब चॅनलला स्वागत आहे सर्वांचे परत एकदा. आमचे कॉमेडी व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करा सर्वांनी. चला, बाकी काय चाललं सर्वांचं? कसे आहात? कसा गेला रविवार तुमचा?
लाईव्हमध्ये परत एकदा स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.
वैभव म्हणतात ताई कोणत्या विचारात आहात? काय नाही, तुमचं चालू आहे तुमच्या कमेंटची वाट बघणं.
काही विचार नाही, संसार हा विचारच करायला लावतो.
बोला वैभव सूर्यवंशी, काय जेवण झालं का आपले? सात जण आहे लाईव्हमध्ये.
वैभव सूर्यवंशी म्हणतात हो तुमचं? हो, आमचं झालं दादा जेवण.
झालं आमचा पण. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. 10 जण आहे लाईव्हला. कुठून आहात दादा तुम्ही?
रमेश साळवी म्हणतात कुठून आहात तुम्ही? आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून दादा. तुम्हाला किती म्हणतात, तुम्हाला किती? विलास मंडलिक, तुम्हाला किती मुलं आहेत? आम्हाला दोन आहे दादा. वैभव सूर्यवंशी, संडे कसा एन्जॉय केला? काही नाही दादा, आज मुलांना सुट्ट्या होत्या, घरचं ते काम होतं आम्हाला पॅकिंगचं, तेवढं काम केलं आम्ही.